बार्शीटाकळी येथे वरली मटका जोरात. अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यात अवैध धंद्यांनी कहर केला असून वरली मटका खुलेआम व राजरोसपणे सुरू असून बार्शीटाकळी पोलिसांचं याकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष असल्याचं दिसून येत आहे. अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी हा तालुका मूर्तिजापूर जिल्ह्यातील पोलीस उपविभागात असून अकोला शहरापासून फक्त 20 किलोमीटर अंतर असल्यानं यावर जिल्हा पोलीस अधीक्षकांचं देखील लक्ष नसल्याचं दिसून येत आहे. सामान्य नागरिकांना वरली मटकार, जुगार व त्यासोबत चालणाऱ्या अवैध धंद्यांचा खूप त्रास होत असल्याची चर्चा आहे. यावर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी लक्ष देण्याची मागणी नागरिकांमधून होतीये. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, MaharashtraNewsMarathi, अकोला.